तुम्ही असं बऱ्याचदा फील केलं असेल की जे लोक चांगले कर्म करतात ते कायमच टेन्शनमध्ये असतात आणि तेच दुसरीकडे जे वाईट कर्म करतात ते मात्र आनंदाने जीवन जगत आहे. चांगले कर्म करणारेच का बरं चिंतेत असतात आणि त्यांनाच का बरं एवढ्या परीक्षा द्याव्या लागतात? पण दुसरीकडे जे अधर्म करत असतात ते मात्र आनंदाने जीवन व्यतीत करत असतात. तुम्हालाही असा प्रश्न पडला असेल तर आज मी त्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. आणि त्याचं उत्तर असं आहे की जे भगवद्गीतेमध्ये लिहिलेलं आहे आणि श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेले आहे. भगवद्गीतेमध्ये सांगितलेल्या कथेनुसार जेव्हा अर्जुनाच्या मनामध्ये कोणतीही दुविधा निर्माण झाली की ते जेव्हा श्रीकृष्णाजवळ जात होते. एके वेळी भगवान श्रीकृष्णाच्या जवळ जाऊन एक विचारले की मला असा एक प्रश्न पडला आहे, मला त्याचं उत्तर तुमच्याकडून हवे आहे. श्रीकृष्णाने विचारलं, कोणता प्रश्न पडला आहे? अर्जुन बोलले की मला हे जाणून घ्यायचं आहे की चांगल्या लोकांसोबत नेहमी वाईटच का होतं, पण तेच वाईट लोक नेहमी आनंदात का दिसतात? अर्जुनाच्या तोंडून अशी गोष्ट ऐकल्यानंतर श्रीकृष्ण हसले आणि बोलले, माणूस जसा विचार करतो तसा अनुभवतो, तसं काहीच होत नसतं. उलट अज्ञानामुळे तो खरी गोष्ट समजू शकत नाही. पण अर्जुन ही गोष्ट समजू शकला नाही. मग त्यानंतर श्रीकृष्णाने अर्जुनाला काय सांगितले हे आज आपण पाहणार आहोत. श्रीकृष्ण अर्जुनाला बोलले, पार्थ, मी तुला एक गोष्ट सांगतो, ती ऐकल्यानंतर तुला समजेल की प्रत्येक प्राण्याला त्याच्या कर्मानुसार फळ मिळत असतं. प्रकृती प्रत्येकाला त्याचा रस्ता निवडायची संधी देते. आता ते माणसाच्या इच्छेनुसार अवलंबून असते की धर्माचा रस्ता निवडायचा की अधर्माचा रस्ता निवडायचा. गोष्टीला सुरू करता श्रीकृष्ण बोलले, एका नगरामध्ये दोन पुरुष राहत होते. एक पुरुष व्यापारी होता. त्याच्या आयुष्यामध्ये धर्माला खूप महत्त्वाचे स्थान होते. तो पूजापाठ खूप मन लावून करायचा. तो दररोज मंदिरात जायचा, दान धर्म करायचा आणि रोज देवाची पूजाही करायचा. पण तेच दुसरीकडे दुसरा पुरुष मात्र उलट होता. तो रोज तर मंदिरात जात होता, परंतु पूजा करत नव्हता. तो मंदिराच्या बाहेरील चपला चोरायचा. त्याला दान धर्माचे काही घेणं देणं नव्हते. काही दिवस असेच गेले. एके दिवशी खूप जोरात पाऊस पडत होता. त्यामुळे मंदिरामधील पुजारी सोडता तर बाकी कुणीही नव्हतं. जेव्हा त्या दुसऱ्या पुरुषाला समजले तेव्हा त्याच्या डोक्यामध्ये विचार येतो की चांगली संधी आहे मंदिरातील सर्व धन चोरायची. पुजाऱ्याची नजर चुकवून तो मंदिरातील सर्व धन चोरून निघून जातो. पण नेमकं त्याच वेळी धर्म आणि कर्मावर विश्वास ठेवणारी पहिली व्यक्ती मंदिरामध्ये येते आणि त्याच वेळी मंदिराचा पुजारी त्याला चोर समजून ओरडू लागतो आणि तिथे लोक एकत्र जमतात आणि त्याला मारू लागतात.
तिथून कसं तरी वाचतो आणि पळून जातो. पण पुढे जाऊन पण त्याचं नशीब त्याला साथ देत नाही. तो एका गाडीला धडकतो आणि जखमी होतो. मग तो व्यापारी लंगडत लंगडत त्याच्या घरी जाऊ लागतो. तर त्याला रस्त्यामध्ये तो पुरुष भेटतो. त्याने ते मंदिरातले धन चोरले असते. तो बोलतो, माझं नशीब तर आज मला खूप साथ देत आहे की मला एवढं सगळं धन मिळालं. हे सगळं बघून पहिल्या व्यक्तीला खूप वाईट वाटलं आणि तो घरामधील सर्व देवाचे फोटो काढून टाकतो. काही वर्षानंतर या दोन्ही पुरुषांचा मृत्यू होतो. मेल्यानंतर दोघे यमराजाच्या सभेमध्ये जातात आणि तो पहिला पुरुष दुसऱ्या पुरुषाला बघितल्यानंतर त्याला खूप राग येतो. तो त्या रागाच्या भरात यमराजाला विचारतो, मी तर कायमच चांगले कर्म करत होतो, दान धर्मावर माझा विश्वास होता आणि त्याच्या बदल्यात मला आयुष्यभर अपमान आणि त्रासच मिळाला आणि या व्यक्तीला धनाची पेटी मिळाली. हा भेदभाव का? तर त्यावरती यमराज बोलले की तू चुकीचा विचार करत आहेस. त्या दिवशी तुझी गाडीला धडक झाली होती, तो दिवस तुझ्या आयुष्यामधला शेवटचा दिवस होता. परंतु तुझ्या चांगल्या कर्मामुळे तुझा मृत्यू एका छोट्याशा अपघातामध्ये बदलला. तुला या दुष्ट व्यक्तीबद्दल जाणून घ्यायचं आहे का? तर याच्या भाग्यामध्ये राजयोग होता, पण याच्या कुकर्मामुळे आणि अधर्मामुळे हे फक्त एका छोट्याशा धनाच्या पेटीमध्ये बदलला. ही गोष्ट ऐकल्यानंतर श्रीकृष्ण अर्जुनाला विचारलं, पार्थ, तुला आता तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळालं का? असा विचार करणं की परमेश्वर तुमच्या कर्मांना नजरअंदाज करतात, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. परमेश्वर आपल्याला कधी कोणत्या रूपामध्ये काय देतात हे मनुष्याला माहीत नसतं. जर तुम्ही चांगले कर्म करत राहिलात तर परमेश्वराची कृपा कायमच तुमच्यावर राहील आणि आपल्या चांगल्या कर्मांना आपण नेहमीच करत राहिलं पाहिजे, कारण की त्याचं फळ आपल्याला या जीवनामध्ये मिळणार आहे. म्हणूनच मनुष्याचे हे कर्तव्य आहे की चांगले कर्म करत राहिले पाहिजे, कारण श्रीकृष्णाने पण गीतेमध्ये हेच सांगितलं आहे, कोणत्याही प्रकारे कर्म केलेले हे वाया जात नाही, मग ते चांगलं असू दे किंवा वाईट असू दे. धन्यवाद.